नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,23,000, 22 कॅरेट दर आहे 1,13,160, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,57,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडमध्ये महायुतीतीलच भाजप विरुद्ध शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस गट आमनेसामने, राजर्षी शाहू विकास आघाडीची दमदार एंट्री, काणेकर विरुद्ध काणेकर पुन्हा मुकाबला. शिनोळीत 31,25,000च्या विकास कामांचा शुभारंभ, माजी आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्याला मिळालं यश, अंगणवाडी आणि ग्रामपंचायत सभागृह बांधकामाला हिरवा कंदील. चंदगडमध्ये BLO कामांच्या वाढत्या भारामुळे शिक्षक त्रस्त, समन्वय समितीच्या वतीनं प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या मागण्या. मानधनाबाबत ऑगस्टपर्यंत जुनी प्रणाली, सप्टेंबरपासून नवे नियम लागू. केंद्रशाळा मांडेदुर्ग इथं माझी भाकरी उपक्रम, व्यावहारिक शिक्षणाचा उत्कृष्ट नमुना, 5वी ते 7वीच्या विद्यार्थिनीचा कष्ट, स्वावलंबन आणि पाककलेची शिकवण. जडे सिद्धेश्वर आश्रमात 69वा पुण्यस्मरण उत्सव, 19 ते 24 नोव्हेंबर दरम्यान विविध प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. जगद्गुरू डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजींसह अनेक पूज्य स्वामींचे दिव्य सानिध्य. पारंपरिक चहाला मागे टाकत गवती चहाची वाढतीय लोकप्रियता, आरोग्यदायी गुणधर्मामुळे शहरासह ग्रामीण भागातही वाढती लागवड. पचन सुधारण्यासाठी, सर्दी खोकल्यावर आराम देण्यासाठी गवती चहा ठरतो उत्तम पर्याय. कोल्हापुरात युवतींसाठी विनामूल्य शौर्य जागृती प्रशिक्षण शिबिर, 1000हून अधिक युवतींसाठी कराटे, लाठीकाठी, बचाव तंत्रांचं मार्गदर्शन, शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन आणि मान्यवर महिलांचे उद्बोधन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.